गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात शहरी भागातील गावभाग परिसर, शेळकेमळा, अष्टविनायक कॉलनी, बागवानपट्टी या आदी भागांना बसत असतो. येथील नागरिकांना व त्यांच्या घराला पाण्याचा फटका बसत असतो. गेल्या 6 दिवसापासून येथील घरे पाण्याखाली होती. आता पूर ओसरल्यानंतर नागरिक आपल्या घरी परतू लागले आहेत, तसेच स्वच्छताही करू लागले आहेत. पुरामुळे त्या भागात घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी पसरली आहे. महापालिकेच्या वतीने औषध फवारणी व स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. इचलकरंजी शहरात आता पूर ओसरू लागलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी आता सध्या 71 फुटांवर आहे. शहरातील गावभाग परिसर, शेळकेमळा, बागवानपट्टी, अष्टविनायक कॉलनी, राणा प्रताप चौक या आदी भागामध्ये महापुराचे पाणी मोठ्या प्रमाणात नागरी वस्तीत घुसले होते. 5 ते 6 दिवसापासून ही घरे पाण्याखाली होती. आता पूर ओसरल्यानंतर पूरग्रस्त नागरिक आपल्या घरी परतू लागले आहेत. तसेच स्वच्छता करण्याचे काम हाती घेण्यात आले. पण भागामध्ये दुर्गंधी व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. स्वच्छता करण्यासाठी महापालिकेचे कर्मचारी सुद्धा युद्धपातळीवर काम करू लागले आहेत. तसेच भागांमध्ये औषध फवारणी सुरू केले. पूरग्रस्त नागरिक आपल्या घरी संपूर्ण घर स्वच्छतेच्या कामात मग्न झाले आहेत. दरवर्षी महापुराचा फटका या आधी भागांना बसत असतो. त्यांची घरे 8 ते 15 दिवस पाण्याखालीच असतात. पूरग्रस्त नागरिकांची सुमारे 1 ते 1.5 लाख रुपयांचे दरवर्षी नुकसान होत असते. घराची पडझड होणे, फर्निचर खराब होणे अशा अनेक कारणांमुळे पूरग्रस्त नागरिकांचे नुकसान होत असते. ते नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकारने पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी सध्या पूरग्रस्त नागरिकांनी केली. तर नदीवेस नाका परिसरात या आदी भागांमध्ये पूर ओसरल्यानंतर घाणीचे साम्राज्य पसरले.